माझं स्वप्न आहे की Karad शहरामध्ये एकही झोपडपट्टी शिल्लक ठेवायची नाही. निवडणूक येऊ किंवा निवडणूक जाऊ, आपल्याला आपल्या लोकांची सोय आणि सुविधा करायची आहे. त्यांचं भविष्य आपल्याला उज्ज्वल करून द्यायचं आहे, त्यांच्या भावी पिढ्या आपल्याला उज्ज्वल करून द्यायच्या आहेत. की मागच्या कालावधीमध्ये जलसंपदा विभागाच्या माध्यमातून 17 कोटी रुपयाचा निधी आपण पूर संरक्षण भिंतीसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्या कमिटीमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही देखील आमचे विचार मांडू आणि Karad ला रेड लाईन ब्लू लाईनचा प्रश्न आहे हा कसा टप्प्याटप्प्यानं आपल्याला मार्गी लावता येईल की नवीन जे लोक निवडून जाणार आहे त्यांना चांगली बसायची व्यवस्था, चांगलं तिथं दालन असावं, चांगल्या पद्धतीची इमारत असावी, याच्यासाठी 3.5 कोटी रुपये नगर विकास विभागाच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून दिलेले. आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण Karad शहरामध्ये संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. देशामध्ये 2014 साली भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आणि 2014 पासून 2024 पर्यंत 10 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाने देशाला बदलण्याचं काम केलं. या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मोदी सरकारच्या माध्यमातून देशामध्ये जी कामं झाली त्या कामाचाच परिणाम असा झाला की आज राज्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचं सातत्यानं सरकार येत आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि स्थानिक स्वराज संस्थांमध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचाच नगराध्यक्ष हा निवडून आणण्यासाठीचा संकल्प आज आपण या मेळाव्याच्या निमित्तानं करायचा. आज राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार 2014 साली आलं. 2014 पासून 19 पर्यंत अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प राज्य सरकारने आपल्या हाती घेतले. जलयुक्त शिवारसारखी योजना राज्याने आपल्या हातामध्ये घेतली. दुष्काळी तालुक्याला पाणी देण्याच्या बाबतीमधलं काम हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने केलं. मुंबईमध्ये मेट्रो आणण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने केलं. त्याचबरोबर पुण्यासारखं शहर असेल, नागपूरसारखं शहर असेल, इथं मेट्रोचं जाळं उभं करण्याचं काम हे देखील आदरणीय देवाभाऊंच्या पहिल्या सरकारने केलं. नंतरच्या काळामध्ये आपल्याला माहित आहे की 2019 पासून 2022 पर्यंत आपलं सरकार नव्हतं आणि परत एकदा महायुतीचं सरकार राज्यामध्ये स्थापन झालं. 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालावधीमध्ये कामं ठप्प झाली आणि परत एकदा 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारने मोठ्या प्रमाणावर कामं करायचा प्रयत्न केला. 2024च्या निवडणुकीमध्ये आपण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी दिली, आपण माझ्यावर भरोसा ठेवला आणि आज मला विधानसभेमध्ये निवडून आपण पाठवलेलं असताना विधानसभेमधून आपल्या मतदारसंघाचे सगळे प्रश्न उपस्थित करत विधानसभेतून जास्तीत जास्त न्याय आपल्याला कसा आपल्या मतदारसंघाला मिळेल याच्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील राहिलो. आज Karad शहराची सगळ्यात मोठी समस्या मला जर का विचारलं तर Karad शहरामध्ये ट्रॅफिकची समस्या ही सगळ्यात महत्त्वपूर्ण समस्या ही आज तुम्ही आम्ही लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. Karad शहर एक मोठं शहर, ज्या शहराची नगरपालिका 150 वर्षापेक्षा अधिक काम करते, अशा ठिकाणी आज जर का व्यापारी पेठेमध्ये आपल्याला यायचं असेल तर आपल्याला पार्किंगची सोय नाही, आपल्याला वाहनं व्यवस्थित आत आणता येत नाहीत आणि मोठ्या प्रमाणावर कराडची बाजारपेठ हे आजूबाजूच्या ठिकाणी चाललेली आहे. अशा प्रकारचं चित्र कराडमध्ये निर्माण होताना आपल्याला दिसतं. आज देखील मेळाव्याची वेळ निवडत असताना मंगळवारची वेळ आपण निवडली, कारण मंगळवारी आपण जर का हा कार्यक्रम घेतला नसता तर आपल्याला पार्किंग करायला देखील इथं जागा नाही. अशा प्रकारची काही अवस्था आपल्या गावामध्ये अनेक वर्षाच्या जे काही शहरामध्ये शहरीकरण झालंय, लोकसंख्या वाढलेली आहे, बाजारपेठ वाढलेली आहे, त्याच्यामधनं ह्या समस्या आपल्या शहरामध्ये निर्माण झालेल्या आहेत. शहराच्या पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये मागं सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांनी जरूर प्रयत्न केला, पण आपल्याला जर का अशा प्रकारची सोय गावाला निर्माण करून द्यायची असेल की कधीही आपल्याला पाणी पुरवठ्याची अडचण होणार नाही, कधीही पाणी टंचाई होणार नाही, कधीही काही परिस्थिती निर्माण झाली तरी आपल्याला पॅरलल व्यवस्था पाणी पुरवठ्याची राहील, अशी स्थिती निर्माण करण्यासाठी आपल्याला एक कॉन्क्रीट आराखडा या शहरासाठी आखणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपल्या शहरामध्ये टाउन प्लॅनिंगचे काही वाकान परिसरामधले प्रश्न आहेत, ते देखील आपल्याला मार्गी लावणं गरजेचं आहे. आपल्या ड्रेनेजच्या व्यवस्थेच्या बाबतीमध्ये देखील येणाऱ्या काळामध्ये आपल्याला येणाऱ्या काळाचा अभ्यास करून, येणाऱ्या काळामध्ये वाढणाऱ्या लोकसंख्येचा अभ्यास करून काही पावलं आपल्याला टाकणं गरजेचं आहे. आणि ही पावलं टाकत असताना सारासार लोकांच्या अडचणी विचारात घेऊन आपल्याला ही पावलं टाकणं गरजेचं आहे. हे देखील मी तुम्हाला आजच्या या बैठकीच्या निमित्तानं, कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. माझं स्वप्न आहे की Karad शहरामध्ये एकही झोपडपट्टी शिल्लक ठेवायची नाही. Karad शहरामध्ये झोपडपट्टी वासियांचं पुनर्वसन करायचं आणि ही निवडणुकीपुरती घोषणा नाही. निवडणूक येऊ किंवा निवडणूक जाऊ, आपल्याला आपल्या लोकांची सोय आणि सुविधा करायची आहे, त्यांचं भविष्य आपल्याला उज्ज्वल करून द्यायचं आहे, त्यांच्या भावी पिढ्या आपल्याला उज्ज्वल करून द्यायच्या आणि त्याच्यासाठी निवडून आल्या आल्या पाटण कॉलनी मधल्या झोपडपट्टीच्या विषयी आपण कागदपत्र हलवायला सुरुवात केली आणि प्रशासनाच्या माध्यमातून लँड यूज परमिशन चेंज करण्यासाठीचा प्रस्ताव हा शासन दरबारी सादर आहे. लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटकडे हा प्रस्ताव सादर आहे आणि निश्चित स्वरूपी लँड यूज परमिशन चेंज करण्याच्या बाबतीमधली पावलं ही maharashtra राज्याचं सरकार देवाभाऊच्या नेतृत्वाखाली टाकणार आणि जी जमीन पार्किंगसाठी रिझर्व्ह होती त्याचं आपल्याला लँड यूज परमिशन चेंज करून लो कॉस्ट हाऊसिंग करायचंय आणि लो कॉस्ट हाऊसिंग ज्या वेळेला त्याची लँड यूज परमिशन होईल त्यावेळेला त्या परिसरामध्ये राहणारी जी लोक आहेत, जे 50-50 वर्ष तिथं वास्तव करतात, त्यांना पक्की राहण्याची घरं आपण त्याच पाटण कॉलनीच्या परिसरामध्ये देऊ शकतो. अनेक ठिकाणी झोपडपट्टीचा प्रश्न आहे. मग स्टेडियमच्या जवळ अरुणदादा आपली चर्चा काल झाली की स्टेडियमच्या जवळची झोपडपट्टी आहे, तिथं देखील आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे. जिथं पुनर्वसन झालंय, जिथं इमारती झाल्यात, त्या इमारतीमध्ये देखील देखरेख करणं गरजेचं आहे, जेणेकरून लोक त्या इमारतीमध्ये व्यवस्थितरित्या राहू शकतील. काही ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन झालं, पण झोपडपट्टी पुनर्वसन झाल्यानंतर ज्या झोपडपट्टीचं पुनर्वसन झालं ती लोक मुळात त्या इमारतीमध्ये राहायलाच दादा गेली नाहीत, हा देखील एक प्रश्न आहे. त्यामुळे एखाद्याचं पुनर्वसन करत असताना त्याची ना हरकत घेऊन आपल्याला त्याचं पुनर्वसन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आज आपण जर का बघितलं तर अनेक आपला नदीकाठचा परिसर असा आहे जिथं लँड आपली खचते किंवा जमीन खचल्यामुळं स्थानिक जे लोक तिथं राहतात आहे ते समस्या व्यक्त करतात आहे, ते शंका व्यक्त करतात आहे, ते मनामध्ये एक प्रकारची भीती घेऊन तिथं राहतात आहे की जर का जमीन खचत असेल तर राहणाऱ्या लोकांची अडचण देखील भविष्य काळामध्ये निर्माण होऊ शकते. आज आपण पाहता की नदीकाठचा अनेक लोकांचा राहणारा परिसर आहे, त्या परिसरामधल्या लोकांची सातत्यानं मागणी असते की रिक्लेमेशनला तुम्ही तिथं काहीतरी पावलं टाका आणि तिथं तुम्ही पूर संरक्षण भिंत देखील देण्याच्या बाबतीमधलं काम केलं पाहिजे. मला सांगताना आनंद होतो की मागच्या कालावधीमध्ये जलसंपदा विभागाच्या माध्यमातून 17 कोटी रुपयाचा निधी आपण पूर संरक्षण भिंतीसाठी उपलब्ध करून दिलेला आहे आणि आता त्याचं टेंडर होईल आणि त्याच्या कामाला देखील सुरुवात होईल आणि पूर संरक्षण भिंत एका टप्प्यापुरती रुक्मिणी नगरच्या ही भिंत, ह्या भिंतीचं काम देखील येणाऱ्या काळामध्ये चालू झालेलं आपल्याला दिसेल. खरं तर आपल्या कराडची लोकसंख्या आपण जर का पाहिली तर आपल्या कराडची लोकसंख्या आज मितीला 70,000 पेक्षा अधिक झालेली आपल्याला दिसते. आणि आज आपण जर का पाहिलं तर Karad वाढायला कुठं आपल्याला जागा आहे, तर Karad वाढायला वाकान परिसर आपण जर का सोडला तर Karad वाढायला जागा नाही, अशी परिस्थिती आज Karad शहरातल्या लोकांची निर्माण झाली आहे. आज आपण जर का बघितलं तर एका बाजूला आपलं गोहेश्वरचं उपनगर आहे, कारव्याचं उपनगर आहे, तिकडं जर का बघितलं तर वारुंजी उपनगर झालेलं आहे, तिकडं बघितलं तर सैदापूरचं आपल्याला उपनगर झालेलं आहे, तिकडं जर का बघितलं तर मलकापूरची हद्द आपल्याला लागलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कराडची डेव्हलपमेंट व्हायची असेल, कराडचा विकास व्हायचा असेल तर कराडला खऱ्या अर्थानं रेड लाईन ब्लू लाईनचा जो प्रश्न आहे, नदीपासून किती अंतरावर किती कन्स्ट्रक्शन होऊ शकतं हा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत अतिरिक्त बांधकाम आपल्या कराडमध्ये होऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे.
रेड लाईन ब्लू लाईनचा प्रश्न काय फक्त कराडचा आहे का? नदीकाठी असणाऱ्या प्रत्येक गावाचा तो प्रश्न. आणि त्याच्यासाठी आपलं जे आर्किटेक्टचं युनियन आहे त्यांनी सुद्धा एक अशा प्रकारचा प्रस्ताव हा राज्य सरकारकडे सादर केला आणि राज्याने एक कमिटी निर्माण करायचा निर्णय घेतलेला आहे. त्या कमिटीमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही देखील आमचे विचार मांडू आणि कराडला रेड लाईन ब्लू लाईनचा प्रश्न आहे हा कसा टप्प्याटप्प्यानं आपल्याला मार्गी लावता येईल याच्यासाठीचा सुद्धा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करणं गरजेचं आहे. आज आपण जर का बघितलं तर कराडमध्ये सगळी जी डेव्हलपमेंट आहे, कारण आपलं शहर खूप जुनं आहे आणि हे शहर आपलं खूप जुनं असल्यामुळं आपल्या कराडमध्ये लो लाईन डेव्हलपमेंट आहे, खूप मोठ्या स्काय स्क्रेपर्स आपल्या कराडमध्ये नाहीये. आणि त्यामुळं ज्या वेळेला आपण रिडेव्हलपमेंटला जातो, ज्या वेळेला एखादं जुनं शहर रिडेव्हलपमेंटला जातं त्यावेळेला असंख्य समस्या या नगरपालिकेच्या माध्यमातून निर्माण होतात किंवा नगरपालिकेकडे असंख्य लोक, असंख्य बिल्डिंग असोसिएशनची लोक असतील किंवा नागरिक असतील ते रिडेव्हलपमेंटचे प्रश्न नगरपालिकेकडे मांडत असतात. त्यामुळे आपल्याला राज्य सरकारची, केंद्र सरकारची मोठी मदत आपल्या शहराला असणं गरजेचं आहे आणि ही मदत करत असताना टाइम बाउंड मदत आपल्या कराड शहराला होणं गरजेचं आहे. मोठे मोठे आकडे सांगून काही होणार नाही, तर आपल्याला योग्यरित्या योग्य मदत योग्य वेळेमध्ये होण्यासाठीचा संकल्प भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून, या परिसरामधल्या नेतृत्वाच्या माध्यमातून उभा करण्याची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे. मला मध्यंतरीच्या काळामध्ये आदरणीय अण्णा आपण एक प्रस्ताव दिला की कराडच्या स्मशानभूमीची रिडेव्हलपमेंट आपल्याला करणं गरजेचं आहे. अण्णा आपण मला प्रस्ताव दिल्यापासून किती दिवसाच्या आत मी तुम्हाला पैसे मंजूर केले हे खऱ्या अर्थानं आपणच सांगणं गरजेचं आहे. 1.5 महिन्यामध्ये कराडच्या स्मशानभूमीला आपण पैसे मंजूर करून दिले आणि हे पैसे मंजूर करून देत असताना माझ्या मनामध्ये एकच विचार होता की ज्या वेळेला गावामध्ये एखादी दुःखद घटना घडते, ज्या वेळेला गावामध्ये बाहेरचे नातेवाईक येतात, आपले मित्र येतात, आपल्या संबंधित लोक येतात, त्यावेळेला आपल्या स्मशानभूमीवरनं आपल्या गावाची ओळख होते आणि त्यामुळे आपल्या स्मशानभूमीची परिस्थिती अत्यंत चांगली पाहिजे. ज्या वेळेला आपल्यामधले एखादी व्यक्ती निघून जाते त्यावेळेला देखील त्याला सन्मानाने निरोप देण्याची भूमिका ही आपल्या गावातल्या लोकांची असली पाहिजे. हे देखील आपण मागच्या काळामध्ये योजलं आणि त्या पद्धतीनं पैसे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आपण राज्य सरकारच्या माध्यमातून केला. राज्य सरकारने त्याला पुढाकार दिला आणि राज्य सरकारने पुढाकार देऊन हे पैसे देखील आपल्याला उपलब्ध करून दिले. मागच्या काळामध्ये जयवंत दादा आपण मला सांगितलं की आपण ओपन स्पेसेसची रिडेव्हलपमेंट करूया. ओपन स्पेसेसच्या डेव्हलपमेंटसाठी नगर विकास विभागाच्या माध्यमातून पैसे उपलब्ध करून देऊया. आपण लगेच विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधनं 10 कोटी रुपये उपलब्ध करून दिले आणि कराडचे जेवढे उद्यान आहेत, जेवढ्या ओपन स्पेसेस आहेत, तेवढ्या सगळ्या ओपन स्पेसेसला पैसे उपलब्ध करून दिले. आणि अगदी मंगळवार पेठेमध्ये सुद्धा 2.5 कोटी रुपयाचा निधी हा आपण त्या माध्यमातून उपलब्ध करून दिला. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की कराडमध्ये एवढी मोठी मोठी नावं आहेत, एवढे मोठे मोठे नेते मंडळी आहेत. आज जर का व्यासपीठावर बघितलं तर सगळेच हेवीवेट लोक आपल्या व्यासपीठावर आहे. मगासपासून वर खाली बघत होतो की वजनाने पडू नये आपलं व्यासपीठ, इतके मोठे लोक, इतके मोठे नेते मंडळी आज व्यासपीठावर आपल्या उपस्थित आहेत. आणि नगरपालिकेच्या बिल्डिंगची अवस्था काय? नगरपालिकेच्या बिल्डिंगमध्ये गेल्यावर असं वाटतं की कधी बांधली ही बिल्डिंग? नगरपालिकेची इमारत कशी तुमची पाहिजे? मेहरबान होण्यासाठी किती रस्सी खेचा हे मला माहित आहे. माणसात माणूस गावात राहिलेला नाही अशी परिस्थिती आत्ताच निर्माण झालेली आहे. आणि तिकीट डिक्लेअर होतील तेव्हा काय होईल ह्याची मलाच आता काळजी वाटायला लागलेली आहे. आणि मग निवडून गेल्यानंतर आपण ज्या वास्तूमध्ये बसतो तिथं काय अवस्था आहे? तुमचा जो मीटिंग हॉल आहे नगरपालिकेचा, जिथं तुम्ही कराडच्या भविष्याच्या विषयी निर्णय घेता, काय अवस्था आहे त्या मीटिंग हॉलची? मला कधी कधी वाटतं की एवढा अट्टापिट्टा करून तुम्ही निवडून जाता, निवडून गेल्यानंतर त्या इमारतीसाठी पैसे का आजपर्यंत उपलब्ध झाले नाही? ही समस्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये सातत्यानं उपस्थित होते. आणि आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की नवीन जे लोक निवडून जाणार आहे त्यांना चांगली बसायची व्यवस्था, चांगलं तिथं दालन असावं, चांगल्या पद्धतीची इमारत असावी, याच्यासाठी 3.5 कोटी रुपये नगर विकास विभागाच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून दिलेले. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना सातत्यानं माझा प्रयत्न होता की विचारावर कराडामधल्या लोकांनी मतदान करावं, माझ्या कराडकरांनी विचारासाठी मतदान करावं, माझ्या कराडकरांनी उमेदवाराकडे बघून मतदानच करू नये. हे पूर्वीपासून मला वाटत होतं की विचारावर आधारित राजकारण हे आपल्या Karad शहरामध्ये आणण्यासाठीचा अनेक दिवसापासूनचा माझा प्रयत्न होता. आदरणीय नितीशजी, आज मला अत्यंत आनंद होतोय की खरं तर राजाभाऊ काका असते तर त्यांना किती मोठा अभिमान वाटला असता की ज्या वेळेला काहीच नव्हतं त्यावेळेसपासून तुम्ही लढत आहात, ज्या वेळेला कोणच उभा राहत नव्हतं त्यावेळेला तुम्ही उभा राहत होता. आणि आज अशी परिस्थिती आपल्या गावामध्ये आलेली आहे की सर्वसामान्य कराडकर हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभा आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या कमळाची क्षमता वाढलेली आहे, शक्ती वाढलेली आहे आणि त्याचं द्योतक आपल्याला इथं दिसतंय की मोठ्या प्रमाणावर लोक आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिलेले आहेत. लोक बदलासाठी मतदान करतात, लोक चेंजसाठी मतदान करतात, लोक पारदर्शक कारभारासाठी मतदान करतात. विधानसभेमध्ये सुद्धा मतदान ह्याच मुद्द्यांवर झालं होतं आणि आता सुद्धा नगरपालिकेला ह्याच मुद्द्यांवर मतदान होणार आहे, हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो.
आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली या देशाला बदलण्याचं काम चालू आहे. देवाभाऊच्या नेतृत्वाखाली या राज्याला बदलण्याचं काम चालू आहे. आपल्या Karad शहरामधल्या न सुटलेल्या अनेक समस्या आहेत, ज्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या 4 वर्षामध्ये माझ्या कार्यकालामध्ये सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्यासाठी बळ देण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद देण्याची गरज आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला आव्हान करतो की एकेका वॉर्डामध्ये इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावर, एकेका वॉर्डामध्ये 10-10, 15-15 लोक इच्छुक आहेत. आता शेवटी एकालाच आपण उमेदवारी देऊ शकतो. 10 लोकांपैकी 9 लोक आपल्याला नाराज करण्याची प्रसंगी वेळ येणार आहे. पण शेवटी या 9 लोकांना देखील माझं सांगणं आहे, ज्याला आपण उमेदवारी देतो ते महत्वाचं नाही, ज्याला आपण निवडून आणतो ते महत्वाचं नाही, ज्या विचाराच्या पाठीशी आपण उभं राहतो हे महत्वाचं आहे. आणि त्यामुळे विचाराच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका कराडकरांनी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसाठी मागच्या कालावधीमध्ये 96 कोटी 50 लाख रुपयाचा निधी आपण उपलब्ध केला. ज्या वेळेला तो निधी उपलब्ध करायची प्रक्रिया चालू होती त्यावेळेला अनेक लोकांनी शंका व्यक्त केली होती की इतका मोठा निधी कसा त्याच्यासाठी उपलब्ध होणार, तरी सुद्धा आपण राज्य सरकारच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध करून दिला. आणि तो निधी उपलब्ध नुसता करून दिला नाही तर प्रत्यक्ष बांधकाम त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. आज खरं तर आपल्या वाडवडिलांनी त्याला जागा दिली, ती जागा देत असताना कसलाच विचार आपल्या वाडवडिलांनी केला नाही. आणि त्या काळामध्ये 1970च्या दशकामध्ये जे स्टेडियम उभा झालं ते आतापर्यंत आपण म्हणतो की हेच आमचं स्टेडियम. त्या स्टेडियमची रिडेव्हलपमेंट करण्यासाठी इतका मोठा निधी हा राज्य सरकारने उपलब्ध करून दिला. निधी उपलब्ध व्हायच्या आधी तुम्ही म्हणत होता, म्हणजे काही लोक म्हणत होते की पैसे इतके उपलब्ध होणार नाही. निधी उपलब्ध झाल्यावर काही लोक म्हटले की हे पैसेच इतक्या लवकर येणार नाही. मला आठवतं की विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काही लोकांनी टीका केली की 10 लाख रुपये खात्यावर आलेले, 10 कोटीला 10 लाख म्हणत होते, 2 शून्य वगळले आणि त्यामुळे ते म्हणत होते 10 लाख आले, 10 कोटी रुपये आले होते. मी दाखवलं की 10 कोटी आलेले आहेत आणि आता काम वेगानं चाललंय, तर त्या कामाची पूर्तता कधी होईल याचा सुद्धा आम्ही आढावा घेतलेला आहे. आणि मी आज सगळ्या कराडकरांना शब्द देतो की 1.5 वर्षाच्या आत, आजपासून 1 वर्ष आणि 2 महिन्याच्या आत सगळं स्टेडियमचं कामकाज ते आपण पूर्ण करणार आहे आणि सगळ्या खेळाडूंना ते स्टेडियम आपण उपलब्ध करून देणार. मध्यंतरीच्या काळामध्ये नैसर्गिक संकट आलं आणि आपल्या पाणी पुरवठ्याची एक पाईपलाईन फुटली आणि इंटेक वेलला येणारी पाईप फुटल्यामुळे गावामध्ये पाणी नव्हतं, अनेक लोकांची अडचण झाली आणि जवळजवळ 7 दिवस आपल्या कराडला पाणी नव्हतं. अशी दुर्दैवी परिस्थिती आपल्या कराडची झाली, ज्या कराडकडे पाहताना लोक म्हणतात की कधीच कराडकरांना पाणी कमी पडू शकत नाही, कारण संत वाहते कृष्णामाई आणि कोयनामाई आणि आपल्यापासून दोन्ही नद्यांच्या संगमातून पाणी इथून जात आहे आणि पाणी कसं कराडला कमी पडू शकतं? प्रीती संगम बागेच्या तिथं कृष्णा कोयना नदीचं संगम होतं. आदरणीय चव्हाण साहेबांच्या स्मृतिस्थानाच्या तिथं दोन नद्यांचं संगम आपण पाहण्यासाठी लाखोच्या संख्येनं लोक येऊन जातात आणि अशा गावाला पाणी कसं कमी पडू शकतं? पण एक परिस्थिती निर्माण झाली ना, आपल्याला पाणी कमी पडलं, आपल्याला पॅरलल व्यवस्था केली पाहिजे. हे मी सातत्यानं का म्हणतो की कसलंही संकट आलं तर कधीही एक थेंब पाण्याचा कमी नाही पडला पाहिजे. याच्यासाठी पॅरलल सुद्धा आपली योजना चालू ठेवण्याचं काम हे भविष्य काळामध्ये आपल्याला करणं हे अत्यंत गरजेचं आहे. Karad सारखं शहर आपल्याला जर का एक मॉडर्न सिटी करायची असेल तर एक सोलार ग्राम सारखी योजना आहे जी आपण कराडमध्ये उत्तमरित्या राबवू शकतो. त्या सोलर ग्रामच्या योजनेमधनं तुमच्या घराला कुठलं लाईटचं बिलच येणार नाही, किंबहुना लाईटचं जे बिल येणार आहे ते सोलर प्रोडक्शनच्या माध्यमातून ते नील होईल, क्रॉस सबसिडी होईल आणि तो सुद्धा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करायचा आहे. केंद्र सरकारची त्याला सबसिडी आहे, राज्य सरकारचं त्याला प्रोत्साहन आहे, पण ती योजना राबवणारी टीम ही आपल्याला कराडमध्ये उभं करण्याचा प्रयत्न हा निश्चित स्वरूपी येणाऱ्या काळामध्ये करायचा. एकंदरीत कराडचा सर्वांगीण विकास करण्यासाठी एक नव्या दमाची, नव्या विचाराची लोक ही आपल्याला उभा करण्यासाठी आपण सगळे पाठीशी भारतीय जनता पार्टीच्या उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. मला खात्री वाटते की ज्या प्रकारचं वातावरण आज बघायला मिळतंय त्या वातावरणाकडे पाहता निश्चित स्वरूपी घवघवीत यश येणाऱ्या 2 डिसेंबरला आपल्या भारतीय जनता पार्टीला मिळाल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करावीशी वाटते. आज आपण देशातलं जर का राजकारण पाहिलं तर देशातल्या राजकारणामध्ये अलीकडच्या 10 वर्षामध्ये अपक्ष खासदार किती निवडून येतात याची संख्या तुम्ही बघा. खूप कमी लोक अपक्ष निवडून येतात. छोट्या छोट्या पार्ट्या किती दिवस आपला राजकीय कार्यकाल चालवू शकतात ही परिस्थिती तुम्ही बघा. छोट्या छोट्या पक्षांचं महत्व राष्ट्रीय राजकारणामध्ये कमी होतानाचं चित्र देखील आपल्याला मागच्या 10 वर्षामध्ये आणि या कार्यकालामध्ये बघायला मिळते. आता आपल्या Karad शहराची देखील परिस्थिती बघा. Karad शहराने एक नवीन विचार ऍक्सेप्ट केलेला आहे, एक नवीन विचार स्वीकारलेला आहे. त्या नवीन विचाराप्रमाणे ज्या मोठ्या पार्ट्या आहेत, राष्ट्रीय स्तरावर काम करणारे जे पक्ष आहेत त्या पक्षाला अधिकची पसंती देताना आज आपले कराडचे नागरिक दिसतात. आणि त्यामुळे आज राष्ट्रीय पक्षाबरोबर जायचं, केंद्रामध्ये राज्यामध्ये ज्याची सत्ता आहे अशा लोकांबरोबर जायचं, अशा प्रकारचं वातावरण आज आपल्या Karad शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतं. गोष्ट खरी आहे की आपण महायुतीच्या सरकारमध्ये काम करणारे सगळे घटक आहोत. मी विधानसभेचा सदस्य म्हणून, भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून, आज सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून सातत्यानं प्रयत्न करत होतो.
की आपली महायुती व्हावी. राज्यामध्ये जर का महायुती होऊ शकते तर मग आपल्या कराडमध्ये का महायुती होऊ शकत नाही, याच्यासाठी मी देखील प्रयत्नशील होतो. मी देखील प्रयत्न केला की महायुती आपली कराडमध्ये होते का, मित्र पक्षाचे लोक आपल्याला आपल्या बरोबर घेता येतात का? जर का एवढ्या मोठ्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महायुती होते तर मग आपल्याकडे व्हायला हरकत नाही असं मला आजपर्यंत वाटत होतं. पण ठीक आहे, बरेच वेळेला स्थानिक प्रश्न असतात, लोकांच्या समस्या असतात, आपल्याकडे असणाऱ्या लोकांच्या काही मागण्या असतात, नवीन लोकांच्या काही मागण्या असतात, मित्र पक्षाच्या काही मागण्या असतात. सगळ्याच मागण्या काही पूर्ण होतील असं नाही आणि त्यामुळं कधी कधी एकत्र लढणं शक्य होत नाही. जिथं जिथं एकत्र आपली लढाई होणार नाही तिथं मात्र मैत्रीपूर्ण लढतीचा पर्याय हा खुला असतो. आणि त्यामुळे आज कराडमध्ये देखील साधारणतः अशी परिस्थिती दिसते की मैत्रीपूर्ण लढत होण्याच्या मार्गावर आहे, अशा प्रकारची परिस्थिती आज आपल्या शहरामध्ये दिसते. आणि त्यामुळं ही लढत होत असताना ही एक विचाराची लढत आहे, कुठल्याही व्यक्तीच्या विरोधात आपली लढत नाही. आपला विचार हा कमळाचा भारतीय जनता पार्टीचा विचार आहे आणि तो भक्कमपणे उभा करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा निश्चित स्वरूपी आमचा राहणार आहे. बरेच वेळेला निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या मनामध्ये किंतु परंतु असतो. बरेचसे समोर बसलेले लोक असे आहेत ज्यांच्या मनामध्ये अजूनही आहे की उद्याच्या 17 तारखेला नेमकं काय होणार, आपल्याला संधी मिळणार की नाही, संधी नाही मिळाली तर आपण काय करायचं. पण माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे, व्यासपीठावर बसणाऱ्या लोकांना पण माझं सांगणं आहे आणि व्यासपीठासमोरच्या लोकांना पण आमचं सांगणं आहे की भारतीय जनता पार्टी ही अशी पार्टी आहे जी कोणावर अन्याय करत नाही. भारतीय जनता पार्टी ही न्याय देणारी पार्टी, भारतीय जनता पार्टी तुमच्या कामाचा विचार करून तुम्हाला योग्य ती संधी देणारी पार्टी. एखाद्याला एखाद्या ठिकाणी संधी देता आली नाही तर त्याला आम्ही असं सोडणार नाही, त्याला सुद्धा तोला मोलाचं योग्य स्थान देण्याची जबाबदारी ही माझी या विधानसभेचा सदस्य म्हणून आहे. त्यामुळे कोणावरही अन्याय होणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न हा सातत्यानं आमचा राहणार आहे. काही ठिकाणी पुढं मागं आपल्याला सरकावं लागणार आहे. 10 लोकांमध्ये एक माणसाची निवड करायची म्हणजे अत्यंत अडचणीचं आहे आणि हे जर का आपल्याला सगळं साध्य करायचं असेल तर थोडं सुद्धा आपल्याला विचार विचलित न होऊ देता पुढं मागं सरकण्याची तयारी सुद्धा आपण सगळ्यांनी ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आता दूर कशाला, माझ्या अत्यंत जवळचं कुटुंब आहे पवार कुटुंब, आणि त्याच्यामध्ये 2 भाऊ आणि एक चुलत भाऊ हे 3 लोक आता इच्छुक आहेत. तर शिवाजीराव आहेत ते इच्छुक आहेत, महादेव दादा इच्छुक आहेत, तिथं सचिन पवार इच्छुक आहेत, मग एकाच कुटुंबातले तिघ इच्छुक आहेत. पण याच्यावर थांबत नाही. आमच्या संचालिका आहेत सारिका ताई, त्या मला म्हटलं की ही सोडा तिघं पण मला द्या, कशाला लागायचंय, या तिघांमध्ये भांडणं असतील, यांचं मिटत नसेल तर मला द्या, अशी अवस्था आहे. आता सांगा मी काय केलं पाहिजे? माझ्यासमोर किती मोठी समस्या आहे. पुढचे 5 दिवस झोपता येणार नाही हे गृहीत धरून हे गृहीत धरून मी कामाला लागलेलो आहे. आणि संध्याकाळी 10 नंतर माझा फोन उपलब्ध आहे, कधी तुम्ही फोन करा, ऐकायची पूर्ण माझी क्षमता आहे. 12 ते 4 एक स्लॉट केलेला आहे, 10 ते 12 एक स्लॉट केलेला आहे. 10 ते 12 बरं असतंय आणि 12 ते 4 एकदम चांगलं असतंय, कारण 10 ते 4 सिरियसली घ्यायला लागत नाही. सकाळी तो पण विसरलेला असतोय, माझ्याही डोक्यात लिहून घ्यायचं आणि सोडून द्यायचं. त्यामुळे सकाळचंच बोलणं अवघड झालं, अशी परिस्थिती आता आमच्यावर आली. चला, विनोदाचा भाग आपण सोडून देऊया, पण आज पक्षाच्या माध्यमातून आपण काय काम करतोय माझ्या माता भगिनींना तुम्हाला सांगायचंय. या माता भगिनींना मला सांगायचंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारखी एक योजना, 1,500 रुपये तुमच्या खात्यावर येणार अशी योजना सातत्य ठेवून या सरकारने चालू ठेवली. अनेक विकास कामांना कात्री लावायला लागली तरी सुद्धा हरकत नाही, पण माता भगिनींच्या हातामध्ये पैसे गेले पाहिजेत. मी तो आमदार आहे जो जाऊन मुख्यमंत्री साहेबांसमोर मुख्यमंत्र्यांना सांगायला एकही मिनिटाचा विचार मी केला नाही की माझ्या माता भगिनीला पैसे द्यायसाठी जे काही करायला लागेल ते आपण राज्याने करूया, पण माता भगिनींच्या पैशाला आपण हात लावायचा नाही, अशा प्रकारची भूमिका आम्ही आमदारांनी सुद्धा घेतली. आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय झाला राज्यामध्ये की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत या योजनेला हात लागणार नाही, अशा प्रकारचं काम हे या राज्याच्या माध्यमातून चाललंय. आज एक आमदाराचा निधी 5 कोटी रुपयाचा असतो, स्थानिक विकास निधी. एका वर्षाला आमदारांना 5 कोटी रुपये मिळतात. आणि काल सकाळी आपण नांदगावला एक कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमामध्ये 10,000 माता भगिनींना 5,500 रुपयाचं एक किट, असे 5.5 कोटी रुपयाचे सेफ्टी किट आम्ही काल नांदगावमध्ये वाटप करून टाकलं. मला सुद्धा आनंद झाला की वर्षभराचा स्थानिक विकास निधी असतोय तेवढे पैसे एका वेळेला थेट माता भगिनीच्या हातामध्ये आपण देऊ शकलो. मागच्या काळामध्ये भांडी वाटपाचा आपण कार्यक्रम घेतला, तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणावर भांडी वाटपाचा कार्यक्रम आपण घेतला. आता सेफ्टी किट दिले, आता भविष्यात इसेन्शियल किट आपण देणार आहे. इसेन्शियल आणि सेफ्टी किट मिळून 45 किलोचा डबा होतोय. तो डबा उचलायचा असेल तर घरामधले सगळे पुरुष एकाच वेळेला बोलून तो डबा उचलायला लागतो. एवढा जड डबा त्या इसेन्शियल किटचा होतोय, कारण 45 किलोचा तो डबा आहे. तो सुद्धा कार्यक्रम आपण येणाऱ्या काळामध्ये घेणार आहे. एका वेळेला 40 कोटी रुपयाचा माल हा थेट आपल्या घरामध्ये येणार आहे. अशा प्रकारची योजना राज्य सरकारची आपण इथं राबवतोय. आणि हा एकमेव मतदारसंघ आहे ज्या मतदारसंघामध्ये सगळ्यात पारदर्शकपणे हा सगळा कार्यक्रम आपण राबवत आहे. मला आदरणीय अण्णांना सांगायचंय की ठीक आहे अण्णा, आपण इथं संकल्प केला किंवा आपण आपला विचार मांडला की आपल्याला भ्रष्टाचार मुक्त कारभार आज या नगरपालिकेच्या माध्यमातून बघायचा आहे. अण्णा, आपण काळजी करू नका, मी आहे तोपर्यंत भ्रष्टाचार मुक्त कारभार हा कराडच्या नगरपालिकेमध्ये होईल, अशा प्रकारचं कामकाज हे येणाऱ्या काळामध्ये होईल. जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं आपण अशा प्रकारची नियमावली करू की त्याच्यामधून जनतेचा पैसा हा जनतेसाठीच वापरला जाईल, जनतेचा फायदा होईल. याच्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चित स्वरूपीचा प्रयत्न करू. माझं स्वप्न आहे की येणाऱ्या काळामध्ये Karad नगरीचं वैभव, Karad नगरीचं नावलौकिक, Karad नगरीचं नकाशावरचं स्थान, Karad नगरीचा एक प्रकारचा दबदबा हा विकासाच्या बाबतीमध्ये, सुंदर शहरांच्या बाबतीमध्ये आणि देशामधल्या प्रमुख शहरांपैकी एक सुंदर नगरी बनवण्यासाठीचा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून करूया. एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगून खूप मोठ्या संख्येनं आपण आलात, आपला आशीर्वाद आमच्या बरोबर आपण कायम ठेवावा एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.